यूट्यूबवर. तसं मी ऑनलाईन क्लासेस पण घेते, पण यूट्यूबवर आपण स्टार्ट केलेलं आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण कालचं ब्लाऊज दाखवलं, त्यामध्ये मेजरमेंट कसे घ्यायचे ते दाखवलेले. एक मिनिट, मेजरमेंट कसे घ्यायचे ते दाखवलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 साईजची कटिंग दाखवलेली मी. तर तो व्हिडिओ लवकरच 3-4 वाजेपर्यंत येईल तुम्हाला. तर 28 साईजची नेमकी कटिंग करायची कशी असती, तर 36, 34 हे पूर्ण ब्लाऊज जे आहेत ते मोठे असतात आणि ते आपल्याला कटिंग करायला खूप सोपे जातात. म्हणजे त्यामध्ये कसं असतं, आपल्या ब्लाऊजला इकडून तिकडून जरा थोडंसं माप सैल असतं आणि ते मग कुठं जरी थोडंसं सैल झालं तर त्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं. तर आजचा जो पार्ट आहे त्यामध्ये आपली 28 साईजची कटिंग आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला पूर्णमध्ये ब्लाऊज कसं शिवायचं, काय करायचं हे सर्व दाखवलेलं आहे. त्यामध्ये कसं आहे, हा कटोरीचा भाग आहे या पद्धतीने बघा 28 साईजचा आणि ही बाही आहे. तर ही बाही पण कशी कटिंग करायची ही मी त्यामध्ये डिटेल्स सांगितलेली. ही आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी पण कशी ॲडजस्ट करायची असते, क्लासवाले आपल्याला किती सांगतात आणि तुम्ही किती बघतात हे पण त्यावर डिपेंड आहे. हा आहे साईड पॅटर्न आणि हा आहे बॅक साईडचा पॅटर्न. तर ही सर्व कटिंग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला म्हणजे नेमकं आणखी शिकायचं काय आहे आणि मी तुम्हाला काय शिकू शकते आणि तुम्हाला काय माझ्याकडून फायदा करून घ्यायचा हे तुम्ही करून घेऊ शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे शिकवलं आहे ते नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण काय करतो, जे बाहेरचे किंवा यूट्यूबवर असतील तर ते फ्री क्लास वेगळे असतात आणि आपल्याला शिकायचं असतं ते वेगळं असतं. तर तुम्हाला मी आता जो व्हिडिओ येईल त्यामध्ये डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे कटिंगमध्ये काय काय गरजेचं असतं, त्यामध्ये आपण कुठले कुठले फॉर्म्युले वापरले पाहिजेत, ह्या सर्व गोष्टी. तर चॅनलला नक्की आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आत्ताचं नोटिफिकेशन येईल आणि एक दीड तासाने तुम्हाला व्हिडिओ नक्की अपलोड होईल. मी टाकलेला अपलोडिंगला, पण तो होईपर्यंत वेळ लागेल. त्यामुळे बघा तुम्हाला माझ्याकडं पॅटर्न पण आहे, ज्यांना कोणाला पॅटर्न पण हवे असतील तर त्यांनी पण मला मेसेज करू शकता. माझा नंबर मी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि त्यामध्ये तर आता आपण काय करणार आहोत, 28 पासून 34, 36, 38, 40, 44 पर्यंत पूर्ण कटोरी ब्लाऊज बघणार आहोत एक एक 8 दिवस. त्या 8 दिवसानंतर आपण पूर्ण प्रिन्स कटचे ब्लाऊज बघणार आहोत पूर्ण डिटेलमध्ये. टक्स किती घेतला पाहिजे आणि त्याची फिटिंग, फिनिशिंग, शिलाई कशी केली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मी त्यामध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर वन टक्स दाखवणार, अंगारका दाखवणार, पूर्ण नेटमध्ये ब्लाऊज कुठलं असतं, ब्रायडल ब्लाऊज कसे असतात, ह्या सर्व गोष्टी मी त्यामध्ये शिकवणार आहे. कारण आपण कसं असतं, जे प्रोफेशनल टेलर असतात किंवा जे असतात ते तुम्हाला पूर्ण फॉर्म्युले सहित देत नाही, तर मी प्रत्येक गोष्टीचा फॉर्म्युला यामध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ नक्कीच मिस करू नका. 28 साईजचं ब्लाऊज कसं कटिंग केलं मी हे तुम्हाला मी त्यामध्ये सांगणार आहे. आणि कोणाला काही आणखी विचारायचं असेल कमेंट करून विचारू शकता. मी एकटीच किती वेळ बडबड करणार, तुम्ही पण विचारा मला काहीतरी.
तर ही कटिंग आहे. आता बहुतेक जणांना हा कर्व शेप जमत नाही, तर हा कर्व शेप द्यायचा कसा असतो हा पण मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेला आहे. आणि जो आपला फ्रंट क्रॉस असतो तो कितीने वाढवायचा असतो, तो कसा करायचा असतो, समोरचा गळा किती घ्यायचा असतो, रुंदी किती घ्यायची असती, कटोरी नेमकी कोणत्या मापाला कशी घ्यायची असती, या सर्व गोष्टींचे फॉर्म्युले मी त्यामध्ये दिलेले आहेत. तर नक्की वेट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला आणखीन तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही ते करू शकताय. आणि आणखी एक, आपला जे आपण आता stitching class चालू केलेले यामध्ये बहुतेक स्त्रिया घरातून काम करतात, तर हे घरातूनच काम कसं वाढवायचं आणि मी पण माझं काम कसं वाढवलंय तर हे मी तुम्हाला त्यामध्ये शिकवेन. आणि त्यानंतर आपण आणखी आता हा महिना आपण stitchingचा घेणार आहोत, त्यानंतर मी तुम्हाला मार्केटिंग कसे करायचे, ब्लाऊज घरच्या घरी कसे मिळवायचे हे पण शिकवणार आहे. आणि त्यानंतर ज्यांना कोणाला यूट्यूब चॅनल खोलायचे असते तो पण फ्रीमध्ये मी क्लास देणार आहे. यूट्यूब चॅनल कसं खोलायचं, ते मॉनिटाईज कसं करायचं, त्याचे व्हिडिओ शूटिंग कसे करायचे, त्याचे व्हिडिओ एडिटिंग कसे करायचे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. कारण मी पण एक हाऊसवाईफ आहे, मला पण घरातून करायची इच्छा होती, तसं मी तुम्हाला शिकवते. हां, हॅलो, नमस्कार. सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे मग मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला जे येतंय ते मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि फटाफट सबस्क्राईब करा. आज सबस्क्राईब आपले थोडेसे वाढले पाहिजेत, म्हणजे मी तुम्हाला आत्ता दुपारी जो व्हिडिओ येणार आहे तो फास्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि प्रत्येक गोष्ट पाहायला मिळेल तुम्हाला त्यामध्ये स्टेप बाय स्टेप. लाईक पण भरपूर होऊ द्या आणि सबस्क्राईब पण भरपूर होऊ द्या. चलो ठीक आहे, मग आता तुम्ही बघा नंतरचा व्हिडिओ, त्यामध्ये मी तुम्हाला आणि पॅटर्न हवे असतील तर नक्की मेसेज करा, कारण ब्लाऊज इतके छान बसतात. तुम्ही एक पॅटर्न मागून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले पॅटर्न किती सुंदर बसतात. आणि नाहीतर मग तुम्ही शिकून घ्या. आता मी क्लासेस चालू केले आहेत ना, एकदा शिकून घ्या. पण ना जे नवीन आता क्लास जॉईन करतील त्यांना पॅटर्न पण फ्रीमध्ये मिळून जातील. एक तर कटोरीचा पूर्ण सेट मिळेल, नाहीतर प्रिन्स कटचा पूर्ण सेट मिळेल किंवा वन टक्सचा पूर्ण सेट मिळेल किंवा एकाच साईजमध्ये सगळे वन टक्स फोर टक्स हे सगळे मिळून जातील. जी मैडम, मैं हिंदी भी जानती हूँ, आप बोल सकते हैं. दोनों लैंग्वेज में मैं बात कर सकती हूँ, आपको जो पूछना है आप पूछ सकती है. मैं ब्लाउज stitching के बारे में व्हिडिओ बनाती हूँ. आणि जे लॉयल असतील त्यांनीच मेसेज करा, कारण हे आपलं एक एक प्रेस्टेबल आणि चांगलं व्यक्तीचं चॅनल आहे, त्यामुळे कुणी पण असे विचित्र वाईट मेसेज करू नका.
मैं ब्लाउज stitching का काम करती हूँ, ऑनलाइन क्लासेस लेती हूँ. ठीक आहे, धन्यवाद. आपण आत्ताची लाईव्ह आता इथेच थांबूया आणि तुम्हाला थोड्या वेळाने 1-2 तासांनी व्हिडिओ मिळून जाईल 28 इंच ब्लाऊजचा. धन्यवाद.